Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे गाईस. सो गाईज, आज आहे मंडे. सो परत आपलं रुटीन चालू, 9 to 6 job. काल मस्त झोपलो, काल रात्री लवकर झोपलो, बरं झालं आज लवकर उठलो, नाहीतर वेळ झाला असता आज गाईस. प्लेनचा आवाज येत आहे तुम्हाला, बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल गाईस, फायटर प्लेन आहे. गेलं गेलं गेलं. हां, आता काही नाही गाईस, नाश्ता करतो मी. नाश्त्यामध्ये बघा रात्रीची डाळ होती, चपाती चुरली, तेच खातो आता मी, मस्त जेवण करतो, नाश्ता करतो. सकाळी सकाळी उठा, भांडे घासा. सकाळी सकाळी म्हणजे आपलं जे काही काम आहे ना ते आवरून घेतले ना, मग दिवसभर काही टेन्शन नसते. मग घरी या, अरे यार भांडे घासायचे राहिले, मग भांडे घासून मग स्वयंपाक बनवा, तर त्यामुळे जाऊ द्या, भांडे वगैरे घासून गेलं ना ते बरं असते, काय टेन्शन नसते. मग मग घरी आलं की स्वयंपाक बनवायचा, झोपून पडायचं. दिसत होती तू.
फ्रीजमध्ये ठेवले वाटतं मी.
काय झालं?
जॅम पूर्ण हे झालंय.
फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे काय, आमचा वेळ झाला आता ऑफिसला जायचा, सो जातो, I card घालतो. तुझं I card कुठे आहे गंधे? बॅगेत आहे.
काय माहिती.
चला गाईस, निघतो आम्ही. बाय का.
ते गाईज ऑफिसला पोहोचलो आणि ट्रॅफिकने एवढं डोकं खराब झालं ना गाईज. आणि एक तर मंडे आहे, मंडेमुळे एवढी जास्त ट्रॅफिक होती. 9:33ला पोहोचलो आहे गाईज मी. टी ब्रेकला भेटतो. पहिलेच एक तर लेट झाला आहे मला. जातो गाईज. हे गाईज, मला टी ब्रेक झाला आहे आणि इथं पाऊस चालू झाला आहे गाईज. चाललो आहे मी पावसामध्ये पोहा खायला. पहिलेच एक तर खूप भूक लागली आहे.
वाट बघत बसायला.
तो गाईज, माझं जेवण झालं आहे, पोट भरून जेवण केलं आहे गाईज मी आणि एवढी जास्त झोप येते आता गाईज मला. हा, आता फ्लोअरवर जाऊन असं वाटतं की मला झोपावंच लागेल. झोपायचं नाही, काम करायचं आहे गाईज. आणि गाईज, काम झाल्यानंतर मला पथकच्या प्रॅक्टिसला जायचं आहे. पथकची प्रॅक्टिस होती 6:30 वाजता चालू, बट माझा लॉग आउट होतं आहे 7:30 वाजता. सो आता बघतो, आता ॲडजस्ट करावं लागेल. इथून लवकर 7:15पर्यंत पण निघालो तर तिथं पोहोचू शकतो मी. प्रॅक्टिस करा, अर्धा घंटा तरी मला प्रॅक्टिस करावं भेटेल. सो बघतो आता, आता ॲडजस्ट करावं लागेल. पहिले तर काम करतो गाईस, 7:30 वाजता भेटतो तुम्हाला. लवकरात लवकर भेटतो गाईस ऑफिस सुटल्यानंतर मी. चला, जातो गाईस मी.